बघा, रमेश व दिनेश यांच्या पगाराचे गुणोत्तर तीनास पाच, त्यांच्या खर्चाचे गुणोत्तर पाचास नऊ. महिन्याच्या शेवटी दोघांकडे सातशे रुपये उरतात, तर दिनेशचा खर्च किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं गुणोत्तर हा शब्द, इथं हा रमेश आणि इथं हा दिनेश, त्यांचं पगाराचं, त्यानंतर खर्चाचं आणि नंतर बचतीचं, या गुणोत्तराचा शोध. गणित म्हणते रमेश आणि दिनेश यांच्या पगाराचं गुणोत्तर तीनास पाच, तीनास पाच हे त्यांच्या पगाराचं गुणोत्तर, खर्चाचं गुणोत्तर पाचास नऊ, तीनास पाच आणि या पाचास नऊ दोन अपूर्णांकाचा गुणाकार करा. त्यांच्या पगाराचं गुणोत्तर जर का तीनास पाच आहे तर खर्चाचं गुणोत्तर पाचास नऊ असणं शक्य नाही. दर्शवलेला हा पाचास नऊ किंवा पाच छेद नऊ सममूल्य अपूर्णांक असू शकतो, म्हणून या दोन्ही अपूर्णांकांचा गुणाकार तीन एक तीन, तीन तीन नऊ आणि पाचला पाच कटतात, म्हणजे एक छेद तीन हे त्यांच्या खर्चाचं गुणोत्तर किती हो? एक छेद तीन. लेकरांनो लक्ष द्या. आता त्यांच्या बचतीचं गुणोत्तर सारखं यावं, कारण की दोघांची बचत सारखी आहे. महिन्याच्या शेवटी दोघांकडे सातशे रुपये उरतात, लक्ष द्या. मग आता बचतीचं गुणोत्तर किती सर? तर या पगाराच्या आणि खर्चाच्या गुणोत्तराची काय वजाबाकी. तीन मधून एक वजा उत्तर दोन, पाच मधून तीन वजा उत्तर दोन. बचतीचं गुणोत्तर दोघांचं सारखं, दोघांची महिन्याच्या शेवटी बचत सारखी. प्रश्न दिनेशचा खर्च किती? उत्तराप्रत जायचं कसं? इथं लिहा भाग आणि इथं लिहा रुपये किंवा रक्कम. बचतीचे दोन भाग म्हणजे जर का सातशे रुपये तर लक्ष द्या, दिनेशचा खर्च किती असा प्रश्न. दिनेशच्या बचतीचे दोन भाग म्हणजे जर का सातशे रुपये तर दिनेशच्या खर्चाचे तीन भाग म्हणजे किती असा प्रश्न. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, तीनचा तीनचा गुणाकार सातशे सोबत छेदस्थानी दोनचा प्रश्नासोबत हा भाग गेला तीनशे पन्नास न. आता तीन गुणीला तीनशे पन्नास हा गुणाकार एक हजार पन्नास रुपये हा काय दिनेशचा खर्च, दिनेशचा खर्च हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. दिनेशचा खर्च किती? एक हजार पन्नास रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. मासिक उत्पन्न, खर्चाचे गुणोत्तर, बचतीचे गुणोत्तर, पगाराचे गुणोत्तर तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.